नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Ganesh Tayde Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे बरेचशा शेतकऱ्यांची जी अद्रक आहे ती एक 8 दिवसापूर्वी चांगल्या कंडिशनमध्ये होते, पण आताच्या सध्याच्या कंडिशनमध्ये जे होतं का ते अद्रकीचा पाला जे आहे का असा लालसर पिवळासर होतोय कडाकडाने आणि एकदम फास्टमध्ये जो आहे का तो पाला एकदम खराब होत चालला आहे. तर याचं मुख्य कारण म्हणजे जे आहे का मागे जो पाऊस पडला होता तर म्हणजे पानकाळ्यामध्ये जर जास्त पावसामुळे आपण जे आहे का पिकाला पाणी दिलेलं नव्हतं, त्यानंतर आता जी जमीन चांगल्या प्रकारे कोरडी झालेली आहे, पण बरेचसे शेतकऱ्यांकडं पाणी पुरेसं असल्यामुळे आले पिकाला जे आहे का पाणी व्यवस्थापन हे जे आहे का हे चांगलं होत नाही आहे. म्हणजे शेतकऱ्यांना असं वाटते की आता थंडी पडायला लागली आहे, त्यानंतर ऊन पण म्हणजे वातावरण क्लिअर झालेलं आहे आणि पाणी शेतकऱ्याकडे काही ठिकाणी जास्त असल्यामुळे तर अद्रक पिकाला जे आहे का ते जास्त प्रमाणामध्ये पाणी जास्त दिलं जात आहे. पानकाळ्यामध्ये जमीन जास्त ओली होत होती तर आपल्याला सडांच्या भीतीने आपण त्याला पाणी देत नव्हतो किंवा मग पाणी शेतामधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होतो, तर आपल्याला सडीपासून त्याला आपण वाचवत होतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आताच्या कंडिशनमध्ये काय झालं आहे, जमीन पूर्ण कोरडी झाली आहे आणि जमीन कोरडी झाल्यानंतर जी आहे का आले पिकामध्ये जे का बरेचसे शेतकरी जे का आडमाप पाणी सोडत आहे. काही काही शेतकरी म्हणजे बरेचसे शेतकऱ्यांचं बघितलं, जो समजा आपला 8 ते 9 तासाचा जो लाईटचा गॅप असतो तर ते पूर्ण गॅपमध्ये पूर्ण अद्रकीला आलेलं जे आहे का पाणी दिलं जात आहे, म्हणजे जास्त पाणी होतं आहे. अक्षरशः जर विचार केला तर आल्याचे जे खालचा जो भाग असतो तर तो पूर्णपणे काही काही ठिकाणी जे आहे का तो शेवळला आहे आणि पूर्ण ओलला झाला आहे. तर ह्या अशा कंडिशनमुळे जे आहे का आले पिकामध्ये हे असे आपल्याला हे जाणवत आहे. हे जे आहे का हे एक बुरशीचाच प्रकार आहे, म्हणजे थोडक्यात सडन म्हटलं तरी काही हरकत नाही. पण शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बरेचसे मॅक्झिमम फार्मरांची आले जे आहे ते 5 महिन्याच्या असं वरती झालेलं आहे किंवा मग 5 महिन्यापर्यंत बरेचसे शेतकऱ्यांचं झालेलं आहे. म्हणजे जेणेकरून जे आल्याचं जे वर कंदांचं जे कवर आहे ते चांगलं स्ट्रॉंग झालेलं आहे, त्यामुळे जे कंदा आहे तो डागी पडणार नाही आहे. पण शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे की अद्रक आले पिकाला इथून पुढे पाण्याचं व्यवस्थापन कसं गेलं पाहिजे आणि आले पिकाला कसं दिलं गेलं पाहिजे. म्हणजे जे आपण एक साधारणपणे दिवसातून एक 7-8 घंटे पाणी देतोय ते बरेचसे शेतकऱ्यांकडे दुसरं भरीत केलेलं नसल्यामुळे जे आहे का आले पिकाला जे आहे का जास्त प्रमाणामध्ये पाणी देत आहे, तर त्यामुळे जे आहे का ही अशी गोष्ट होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं हेच आहे की आपल्याला जर समजा आपलं आले पीक असेल तर आपल्याला साधारणपणे 3 ते 4 दिवसाच्या अंतरामध्ये आपल्याला फक्त 3 ते 3.5 ते 4 घंट्यापर्यंत आपल्याला पाणी द्यायचं आहे. म्हणजे आले पिकाला जेवढं पुरेसं पाणी पाहिजे आहे तर त्या पाण्यामध्ये आपण तेवढं पाणी दिल्याने आले पिकाचं जे तुमच्या आले पिकामध्ये ह्यो जो असा बुरशीचा प्रॉब्लेम येतोय तर तो प्रॉब्लेम दूर होणार आहे आणि दूर झाल्यानंतर जे आले पिकाचा जो आपला पाला आहे तो जास्तीत जास्त दिवसापर्यंत टिकणार आहे. आणि त्यानंतर आता एक सोल्युशन द्यायचं आहे. ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये ही जी अशी कंडिशन दिसत आहे तर त्या शेतकऱ्यांनी पाणी कमी करून त्यामध्ये ड्रीपमधून आपल्याला बुरशीनाशक द्यायचं आहे. तर बुरशीनाशक आपल्याला जे आहे का साधारणपणे 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला एलियट 500 ग्रॅमपर्यंत घ्यायचं आहे. एलियट जर नाही मिळालं तर आपल्याला थायपोनाइट मिथाईल जे आपण Roco म्हणतो असतो ते साधारणपणे 500 ग्रॅमपर्यंत ते 1 किलोपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे. ते जरी अवेलेबल नसेल आपल्याकडे तर आपल्याला metalaxile जे 35% मधलं असतं तर ते साधारणपणे 500 ग्रॅमपर्यंत आपल्याला ते सोडवायचं आहे. त्यासोबत आपल्याला पावडर फॉर्ममधील ह्युमिक ॲसिड साधारणपणे 1 किलो ते 500 ग्रॅमपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे. कुठल्याही कंपनीचं घेतलं तरी काही अडचण नाही, फक्त खात्री करून चांगल्या कंपनीचे आपल्याला ह्युमिक ॲसिड आणि हे जे बुरशीनाशक सांगितले आहे ते आपल्याला घ्यायचे आहे. जेणेकरून जे आता जमिनीमध्ये आपण जे फुटव्यासाठी जे खतं जे ग्रेड दिले होते जेणेकरून ते नवीन फुटवा निघाला आहे तो अजून थोडासा कवळा आहे, तर ते कवळा असल्यामुळे त्याला डाग नाही पडावा किंवा मग ते डागी नाही व्हावा त्यासाठी आपल्याला हे बुरशीनाशक द्यायचं आहे. आणि त्यानंतर आले पिकाचा आपल्याला इथून पुढे जेवढं जास्तीत जास्त दिवसापर्यंत आपण आले पिकाची जी पाला आपण टिकवणार आहे तर तो जास्त दिवसापर्यंत टिकला पाहिजे, त्यासाठी आपल्याला ह्युमिक ॲसिड द्यायचं आहे. ह्युमिक ॲसिड दिल्यानंतर आले पिकाची जी पांढरी मुळं असते, रूट जी असते व्हाईट रूट्स, तर ती चांगल्या प्रकारे वाढणार आहे. ती वाढल्यामुळे जे आपलं जे आले पीक आहे ते सशक्त होणार आहे. हे केल्याने आपल्या आले पिकामधील ही समस्या दूर होणार आहे. त्यासोबत आपल्या आले पिकाचा जास्तीत जास्त दिवसापर्यंत प्लॉट आपला टिकणार आहे. हे टिकल्यानंतर निश्चितच आपल्या आले पिकाची जी आहे का उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की आले पिकाचं हे जसं अचानक होत आहे, बऱ्याचशा प्लॉटमध्ये बघितलं, बरेचसे शेतकऱ्यांचे कॉल पण येत आहे की आमच्या आले पिकामध्ये या अशा प्रकारचं दिसतंय किंवा मग सडन आहे का काय आहे, तर निश्चितच म्हणजे सडनच आहे, पण यांनी जे आहे का आले पिकाचा आपला जो कंद आहे तो स्ट्रॉंग झालेला आहे, त्यामुळे जास्त काही आपल्याला फटका बसणार नाहीये. पण आपल्याला पाणी व्यवस्थापन त्यासोबत आपल्याला एक डोस जो आहे का बुरशीनाशकचा आपल्याला घ्यायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण या बुरशीविषयी किंवा मग या रोगाविषयी आपण चर्चा केली. पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये आले पिकाला आता भर लावल्यानंतर आपला काय फायदा होणार आहे याविषयी आपण चर्चा करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही तुम्हाला अडचणी जर जाणवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा, त्याविषयी आपण निश्चितच सोल्युशन काढू. तत्पूर्वी धन्यवाद.